आज Breast Cancer या आजाराविषयी जाणून घेऊया. तुम्हाला Breast Cancer झाला असेल तर तुमच्या अनाहत चक्राची ऊर्जा असंतुलित होत असते. अनेक आपल्या भूतकाळातल्या घटनांमुळे, मनामध्ये साठलेल्या भावनांमुळे, मनावर येणाऱ्या ताणांमुळे ही ऊर्जा असंतुलित होते. कुठल्या प्रकारच्या भावना आणि कुठल्या प्रकारचे ताण हे अनाहत चक्राची ऊर्जा असंतुलित करतात ते आपण जाणून घेऊया. जर कुटुंबाकडून किंवा जोडीदाराकडून तुम्हाला अपेक्षित प्रेम मिळत नसेल आणि त्याच्यामुळे तुमच्या मनामध्ये खूप दुःख असेल, ताण असेल, निराशा असेल, तर त्या भावनांमुळे अनाहत चक्राची ऊर्जा असंतुलित होऊ शकते. इतरांना तुम्ही कायम प्राधान्य देताय आणि स्वतःच्या भावनिक, शारीरिक, मानसिक गरजांकडे तुमचं दुर्लक्ष होत आहे, तर त्या भावनासुद्धा अनाहत चक्राची ऊर्जा असंतुलित करतात. कधी कधी असं होतं की केवळ आणि केवळ दुसऱ्यांचं बघितलं जातं, दुसऱ्यांना प्राधान्य दिलं जातं आणि जी काही सुख-दुःख म्हणण्यापेक्षा जी काही दुःख, वेदना, जे काही वाईट घटना, वाईट अनुभव आपल्याला येत असतात ते आपण कोणाशीही बोलत नाही, आपल्या आत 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 ठेवून देतो. ह्या सगळ्या आतमध्ये दबून राहिलेल्या भावनांनी सुद्धा अनाहत चक्राची ऊर्जा असंतुलित होते. भूतकाळातील काही घटना पुन्हा पुन्हा आठवतात, त्यावेळेला झालेली दुःख, त्यावेळेला जाणवणारा एकटेपणा, त्यावेळेला झालेल्या वेदना, पीडा, हे सगळं आपल्याला जर जाणवत राहिलं वारंवार तर अनाहत चक्राच्या ऊर्जेवरती परिणाम होतो. कुठली तरी एक अपराधी भावना आपल्या मनामध्ये सारखी येत असेल की हे मी केलं नाही, हे मला जमलं नाही, किंवा हे मी उगीचच केलं त्यावेळेला, मी असं करायलाच नको होतं, अशा प्रकारचे विचार जर तुमच्या मनात येत असतील तरीही अनाहत चक्राची ऊर्जा असंतुलित होते. अपेक्षित प्रेम आपल्याला मिळालेलं नाही, वेदना जाणवते, उदासीनता किंवा एकाकीपणा वाटतोय, त्याने सुद्धा अनाहत चक्राची ऊर्जा असंतुलित होते. आणि आपल्या आयुष्यामध्ये अनेक प्रॉब्लेम्स आहेत आणि त्यामुळे इतकी अनिश्चितता जाणवते की पुढे काय होणार ह्याची एक धास्ती वाटते. ह्या भावनेने निर्माण झालेला ताणसुद्धा अनाहत चक्रावरती नकारात्मक परिणाम करतो किंवा ह्याच्याहीपेक्षा अन्य काही प्रेम, जिव्हाळा, आत्मीयता ह्या सगळ्या भावनांच्या बाबतीमध्ये जर कमतरता जाणवत असेल तर निर्माण होणारे ताण हे तुमच्या अनाहत चक्राची ऊर्जा असंतुलित करतात. आता तुम्हाला Breast Cancer झाला हे जेव्हा तुम्हाला कळतं तेव्हा अर्थातच आपल्याला धक्का बसतो आणि मग पुढे डोळ्यासमोर उभे राहते प्रचंड ट्रीटमेंट, ती आपल्याला झेपवणार का, आपण ह्याच्यातनं बरे होणार का?
अनेक आपल्याला काही मर्यादा, काही लिमिटेशन्स पाळावी लागतात, काही नियमिना नियमाने काही गोष्टी कराव्या लागतात, त्याने सुद्धा मनावरती प्रचंड प्रमाणात ताण निर्माण होतो. मग ही सगळी ट्रीटमेंट घेत असताना जर आणखीनच मनस्वास्थ्य बिघडणार असेल तर ते सुधारण्याकरता किंवा ह्या कॅन्सरच्या ब्रेस्ट कॅन्सरच्या आजारातनं जाताना जी काही मानसिक त ताकद लागते ती मिळवण्याकरता म्हणून आम्ही एक meditation घेऊन येत आहोत. हे meditation अर्थातच सात चक्रांची ऊर्जा संतुलित आणि शुद्ध करणार आहे आणि तुम्हाला या आजारामध्ये लागणारी मानसिक ताकद देणार आहे. तेव्हा लगेचच तुम्हाला अनाऊन्स केलं जाईल किंवा येत्या काही दिवसातच ते meditation यूट्यूब चॅनलवर रिलीज होणार आहे. तेव्हा नक्की वाट बघा आणि तुम्हाला जर ब्रेस्ट कॅन्सर झाला असेल तर ते नक्की ऐका आणि तुमच्या ओळखीत जर कुठल्या तुमच्या मैत्रिणीला ती या आजारातून जात असेल तर तिला हे नक्की ऐकायला सांगा. धन्यवाद.